एसएस न्यूज चॅनल ला सबक्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर नमस्कार मी शिल्पा बाविस्कर एस एस मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या कल्याण पूर्व नांदिवली चिंचपाडा विभागातील नागरिकांच्या वतीने व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिका आय वॉर्ड कार्यालयावर पाण्याच्या ढिसाळ नियोजनामुळे धडक मोर्चा काढण्यात आला कल्याण पूर्व विभागातील ग्रामीण भागात असलेल्या नांदिवली चिंचपाडा कैलासनगर आशेळे मानेरेगाव येथील नागरी वसाहत खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे ज्याप्रमाणे लोकसंख्या वाढली आहे त्यानुसार महापालिकेला मिळणारा मालमत्ता कर संकलन सुद्धा वाढला आहे परंतु ज्या मूलभूत सुविधा महापालिकेकडून मिळायला हव्यात त्या मिळत नाही महेश गायकवाड स्वतः नांदिवली चिंचपाडा विभागातील पाणी समस्यांबाबत अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करत असून अधिकारी दोन दिवस नियोजन व्यवस्थित करतात पुन्हा जैसे थे वैसे यामुळे आज हजारोंच्या संख्येने सर्व त्रस्तगृहिणी आणि पुरुष मंडळींना घेऊन महेश गायकवाड यांच्या नेतृत्वात आय वॉर्ड कार्यालयावर हंडा मोर्चा काढण्यात आला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला निवेदन आणि समज देण्यात आली येणाऱ्या काळात पाण्याचं योग्य वाटप आणि नियोजन व्यवस्थित झालं नाही तर मोठ्या स्वरूपात जन आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे या मोर्चाचे नेतृत्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी केले यावेळी उपशहर प्रमुख प्रशांत बोटे वैशाली ठाकूर महिला उपचार संघटक मीनाताई मुठे शहीन मुल्ला मॅडम सुजाता शिंदे शाखा प्रमुख संतोष माने विजोस भोईर चंद्रसेन सोनावले विवेक त्रिवेदी प्रशांत अमीन रितेश राजपूत अजय गायकवाड विजोष भोईर सह परिसरातील शिवसैनिक उपस्थित होते कल्याण शहरात दोन हजार वीस पासून प्रशासन लागू झालेले आहे प्रशासन जेव्हापासून लागू झालेलं तेव्हापासून हे सगळे अधिकारी शेपारलेले आणि कल्याणपूर्वाच्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इतर शहरांपेक्षा कल्याणपूर्वेला पाणी व्यवस्थित दिलं जात नाही हा बऱ्याच वर्षापासून हा तुझा भाव या महापालिकेच्या माध्यमातून केला जातो ज्या ज्या वेळेस आम्ही त्याला तक्रार करतो त्या त्या ते वेळेस एक दिवस दोन दिवस पाणी व्यवस्थित सोडतात आणि नंतर जैसे ते तशी परिस्थिती माझा आरोप आहे की ह्या कल्याणपूर्वीचं पाणी हे इंडस्ट्री एरियामध्ये विकलं जातं त्यामुळेच आमच्या या कल्याणपूर्व भागामध्ये चिंचपाडा असेल लादुल्या असेल आशेळे असेल कल्याणपूर्व पूर्ण पाण्यामध्ये व्याकुळ आहे महिला भगिनी पूर्ण पाण्यासाठी त्रस्त आहे आज यांचा कोणीच वाली नसल्यामुळे महापालिका ठप्प बसलेली आहे आज आपल्या माध्यमातून महापालिकेला इशारा आहे की आपण जर पाणी वेळेवर आजपासून सोडलं नाही कल्याणपुरीला जर पाणी व्यवस्थित मिळालं नाही तर आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन करू की आपल्याला पळता भुई होईल आपल्याला या ठिकाणी खुर्चीवर बसता येणार नाही तुम्हाला जर या ठिकाणी पाणी नियोजित व्यवस्थित करता येत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्याला मी आयुक्त महोदयाला विनंती करतो की आपण त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा इकडनं हकलपट्टी करा आयुक्त त्या चांगलं काम करतात पण आयुक्त सुद्धा हे अधिकारी धूळफेक करतात त्यांना चुकीची माहिती देतात आणि या कल्याणपूर्वेला पाणी व्यवस्थित मिळायला जात नाही त्यामुळे ना आम्ही या ठिकाणी त्यांना इशारा देतो की आपण एकतर पाणी व्यवस्थित द्या नाही तर ना खुर्च्या खाली करा आमचे सामान्य माणसं त्या खुर्चीवरती बसतील आणि पाणी वेळेवर सोडतील कारण की जर तुमचे अधिकारी महापालिका जर कार्य करत नसेल तर त्या ते, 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 ते कार्यालय ठेवायचं कशाला त्यामुळे आपल्याला जर तुमची कुंपवत नसेल काम तुम्ही राजीनामा द्या इतर अधिकारी आहेत त्याला इकडे समावून करून घ्या जे ऍक्टिव्ह अधिकारी आहेत जे अशा कामांसाठी तत्पर असतात अशा अधिकाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी आयुक्त करावी आम्ही ताटात ठेवतोय आणि ताटात पाणी वाटीने अंड्यात भरतोय मग अशी तुमची महिला करतील का करतील का तुमच्या महिला एवढा त्रास घेतील का आम्ही किती घेता येत किती कुठले आम्हाला सगळं तर आमच्यापासून भरपाई घेता येईल ना का सुट्टी नाही मग आम्हाला इथन तरी पाणी पाणी पुरवठा व्यवस्थित होऊ द्या एवढीच आमची मान्य आहे आम्ही चिंचवाडा रोडवरती समस्या सोडवायसाठी आमच्या महिला जे त्रस्त आहेत रात्रंदिवस ते रात्र रात्र जगतात कधी तीन वाजता येत कधी दोन वाजता येतं ते पण परिपूर्ण पाणी नाहीये आणि चाळीमध्येच का असा अन्याय होतो बिल्डिंग मध्ये लोकांना वेळोवेळी पाणी दिलं जातं आणि चाळीमध्ये दिले जात नाही मग त्यांनी न्याय कुठे न्यायचा तर दादांकडे आलेल्या महिलांना सगळ्यांना न्याय मिळून देण्याचा आमच्याकडून हे प्रयत्न आहे की आम्ही महिला महेश दादा आणि सगळ्यांनी मिळून आज हा विचार केला की आपण आज हा संदेश घेऊन जायचं आम्ही निवेदन दिलेला आहे तो वेळेवरती त्यांनी त्याचं पालन करावं आणि आमच्या महिलांना न्याय मिळवून देव त्यांच्यावरती झालेला अन्याय हा कधी होऊ नये काही होऊ नये आम्ही जागरूक असून आम्हाला पुढचा न्याय मिळावा हाच आणि महेशला जे दिलेले त्यांना हा संदेश पोहोचवला त्यांच्यासाठी हा न्याय मिळालाच पाहिजे कारण आमच्या महिला एवढ्या जागरूक आहेत की त्या काही करू शकतील पुढे जाऊन पुढे जातून ते काही करू शकतात महेश दादाच्या आदेशानुसार महिला एवढ्या बघिणी शिवसेनेच्या एवढ्या पिसाळलेल्या आज जनतेसाठी ते काही करू शकतात त्याच्यामुळे निवेदन दिलेले साहेबांनी ते निवेदन मानावं आमच्या महिलांना महेशदादांना आणि जनतेला त्यांनी न्याय द्यावं पाणी सोडा मग गरीब लोकांचा आवाज म्हणून महेश दादांच्याकडे कंप्लेंट आली मग आम्ही सगळे महिलांनी दादांच्या बरोबर मोर्चा काढला जर आता दोन दिवसात दादांनी मोहलत दिली जर पाणी नाही आला त्याच्या पेक्षा मोठं आंदोलन आणि जे डोकं आमच्या हांडावर आहे ते डोकं त्यांच्या डोक्यावर जाऊ शकतं ते आम्ही इशारा देतो चिंच नांदिवलीची इतकी बिकट परिस्थिती आहे की आम्हाला सांगतात की रोज व्यवस्थित पाणी ज्या वेळेस आम्ही महेश घेऊन आलो इकडे तर त्या दिवशी पाचून दोन दिवस पाणी रेग्युलर आणि फोर्स मध्ये सोडलं जातं आणि त्यानंतर मग पुन्हा पाणी हे ठप्प होतं ज्या ज्या वेळेला आम्ही इकडे अर्ज दिलेले त्या त्या वेळेला आम्हाला सांगण्यात आले की हो पूर्ववत होऊ आम्ही व्यवस्थित करू पण आम्ही आता दादांना घेऊन आलेले आहेत आणि यांना आम्ही चेतावणी दिलेली आहे की जर आम्हाला आजपासून पाणी नीट नाही आलं तर यापुढे आम्ही यापेक्षा मोठ्या आंदोलन करू एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर